सकाळ सकाळ आम्ही मुन्नारहून एलेपीसाठी निघालो. 10:45च्या दरम्यान आम्ही एलेपी जेटी येथे पोचलो. रस्ता पूर्ण वळणावळणाचा असल्यामुळे मला जबरदस्त उलट्या झाल्या. मुन्नार ते एलेपीचा हा संपूर्ण प्रवास मी झोपूनच केला. एलेपी येथे आलेलो आहोत आणि येथे गाड्यांची पे अँड पार्किंग आहे. तेथे आम्ही गाडी लावली व आता मी तुम्हाला हाऊसबोट दाखवते. हाऊसबोट तर आपण बाहेरून बघितलेली आहे. चला, आता मी तुम्हाला हाऊसबोट आतून दाखवते. तर आतील रूम कशी आहेत? तर येथील रूम अतिशय नीटनेटके, स्वच्छ, क्लीन असे रूम तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येतील. रूममध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहे. AC, fan, towel, shampoo, साबण, हँडवॉश, ड्रेसिंग टेबल. तसंच मी गेल्या गेल्या मस्तपैकी फ्रेश झाली आणि नंतर रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला मस्तपैकी welcome drink दिले. अतिशय सुंदर असे welcome drink पिऊन मी एकदम रिफ्रेश झाली. मस्त welcome ड्रिंकचा आनंद घेतला आणि आता फ्रेश होऊन आता आम्ही हाऊसबोटमध्ये फिरायला बाहेर निघालेलो आहोत. आता मी तुम्हाला थोडंसं हाऊसबोटबद्दल सांगते. तर मेक माय ट्रिपवरून आम्ही ही हाऊसबोट बुक केलेली आहे, जिचं नाव इंडिया वेकेशन्स हाऊसबोट आहे, जिची कॉस्ट आम्हाला जवळपास 7522 रुपये ऑल इन्क्लूड टॅक्स सकट पडलेली आहे. यामध्ये तुम्हाला खाणं, पिणं, राहणं सर्व काही अवेलेबल आहे. तसंच हे दोन व्यक्तीचं आहे. कपलचे बिल आमचं झालेलं 7522 रुपये. एका दिवसाचं बिल आहे हे. आम्ही चेक इन केलं 13 तारखेला आणि चेकआउट 14 तारखेला केलेलं आहे. तर चेक इनचा टायमिंग आहे 11 वाजता आणि चेकआउटचा टायमिंग आहे 9 वाजता. Welcome drink पिऊन झाल्यानंतर मी निवांत थोडा वेळ झोपली. नंतर फ्रेश होऊन हाऊसबोटवर फिरण्यासाठी आली. बाहेरचा नजारा खूपच सुंदर होता. निसर्गाच्या अक्षरशः कुशीत आल्यासारखं मला वाटत होतं. मस्त आम्ही दोघांनी एन्जॉय केला. निवांत वेळ घालवायचा असेल तर हाऊसबोटचा अनुभव नक्कीच घ्या. कुठे जायचं नाही, कुठली दगदग नाही, निवांत पाण्यावर नुसतं तरंगत राहायचं. मस्त ना? आजूबाजूला तुम्हाला बऱ्याचशा बोटी तरंगताना दिसून येतील. जर तुमचा मोठासा ग्रुप असेल तर तुम्ही पूर्ण संपूर्ण हाऊसबोटसुद्धा बुक करू शकता. अशी सुद्धा सोय उपलब्ध आहे. एकेकाची एक कंप्लीट एक अख्खी बोटसुद्धा त्यांनी बुक केलेली आम्हाला त्यांनी सांगितलं. आजूबाजूला उंचच उंच नारळाची झाडं, पाणी, तरंगणाऱ्या हाऊसबोटी, खूप मस्त वाटत होतं. अक्षरशः निवांत शांत असं वातावरण येथे अनुभवायला मिळेल. तर आता आम्ही रूमवर आलेलो आहोत आणि फ्रेश होऊन आता आम्ही जेवणासाठी निघत आहोत. आता बघूया येथील जेवण कसं आहे ते. तर दुपारी जेवणासाठी यांनी फिश केलेला होता, भात, कोबीची भाजी, चपाती व डाळ, गवारची भाजी, पायनॅपलचे तुकडे, सलाड, तसंच कोशिंबीर आणि त्यांचे खास साऊथ इंडियन पापड असा मस्त बेत केलेला आहे. येथे तुम्हाला डान्सची सोयसुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी DJसुद्धा ठेवण्यात आलेला आहे.
मस्तपैकी मी फूड एन्जॉय केलं. मला नवीन नवीन फूड खायला खूपच आवडतात आणि हा मासा येथील वेगळाच मासा आहे हा, असं त्यांनी सांगण्यात आला. मला तो ट्राय करायचाच होता.
हा मासा आहे जो मुंबईत मिळत नाही. गवार आहे, कॅबेज, फ्लावर, बटाटा, सलाड आहे आणि हे पापड आहे तिथले खास आणि चपाती आणि टेस्टी आहे मच्छी.
जेवण करून झाल्यावर मग आम्ही निवांत गप्पा मारत बसलो.
का नेम क्या?
Name in fly spot. Kerala people in telling Karimeen.
Karimi.
Karimeen.
Karimi.
असं निवांत आरामात बसून समोर मस्त निसर्गाचा नजारा, पाण्याचा अनुभव आणि आनंद काही औरच आहे. मी भरभरून हा आनंद घेतला. मस्त आम्ही फोटो वगैरे काढले आणि नंतर संध्याकाळी बोट अशी किनाऱ्याला लागली. संध्याकाळ झाली होती आणि बोट किनाऱ्याला लागली होती. मस्तपैकी बोटीतून बाहेर येऊन फेरफटका मारला, मस्त फोटो वगैरे काढले, छान वाटलं खरोखर. आता हे फिश मार्केट आहे, येथून आपण फिश खरेदीही करू शकतो. तर आमच्या ओनरने सांगितलं, बोटचा जो ओनर होता त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही येथून फिश खरेदी करून आम्हाला द्या, ते आम्ही तुम्हाला बनवून देऊ, किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ते फिश तुम्ही आमच्या किचनमध्ये तयार करू शकता, आम्ही संपूर्ण तुम्हाला हेल्प करू. तर त्यामुळे ज्यांना फिश खरेदी करायचे होते त्यांनी फिश खरेदी केले, ज्यांना फेरफटका मारायचा होता त्यांनी मस्त फेरफटका मारला, ज्यांना फोटोग्राफी करायची होती ते मस्त फोटोग्राफी करत होते. आम्ही मस्त फिरत होतो आणि मस्तपैकी आम्हाला एक दुकान दिसलं, तिथे दुकानात जाऊन आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम खरेदी केलं. येथे तुम्हाला नारळ पाणी, तसंच कोल्ड्रिंक, ड्रिंक सर्व काही अवेलेबल आहे. तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता येथील वातावरण. आम्ही मस्त आईस्क्रीम खात खात बोटवर आलो आणि गप्पा मारत बसलो. संध्याकाळ झाली होती, चहाची वेळ झालेली. मस्तपैकी गरमागरम चहा आणि कांदा भजीचा आस्वाद घेत घेत काय नजारा असे आहे ना मस्त. संध्याकाळी सरप्राईज पार्टी होती जी आमच्या मुलांनी ऑर्गनाईज केलेली. आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी होती आणि त्याने येथे केक वगैरे ऑर्गनाईज केला होता. मस्तपैकी डीजेवर गाणी वगैरे, डान्स वगैरे करून झाल्यावर मस्त आम्ही एन्जॉय केलं आणि खाऊन पिऊन झाल्यानंतर केक कटिंग केला. आमच्या मुलाने आमच्यासाठी खूप सुंदर असा सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि हे हाऊसबोटची आयडियासुद्धा त्याचीच, त्याने आमच्यासाठी खास हा प्लॅन ऑर्गनाईज केलेला आहे. मग हाऊसबोटवर आम्ही मस्तपैकी केक वगैरे कटिंग करून झाल्यानंतर डिनर एन्जॉय केला. डिनर पण खूपच सुंदर होतं. सकाळ सकाळची वेळ आहे, समुद्रकिनारा अतिशय सुंदर दिसत होता, पाणी खूपच सुंदर दिसत होतं. सकाळची वेळ सगळ्या बोटी कशा तरंगताना दिसत होत्या. आता हळूहळू बोट किनाऱ्याला लागणार होती. मस्तपैकी नाश्ता केला आम्ही. मस्त इडली, सांबार, ब्रेड, तसंच ऑमलेट, चटणी अशा प्रकारचा नाश्ता येथे अवेलेबल आहे. तुम्हाला कॉफी, टी, जॅम, बटर सर्व काही आहे. किनाऱ्याला आम्ही जरा बघितलं तर भरपूर अशी बदकं आम्हाला दिसून आली. खूप बदकांची शेतीच असावी येथे करत असावीत असं भासलं, कारण की खूप अशी बदकं आम्हाला दिसून आली. मस्त वाटलं बघताना खरोखर. आधी दोन बदकं बघून आम्हाला आनंद झाला, पण नंतर एवढी बदकं, अरे बापरे, म्हटलं हे काय, खूपच सगळीकडे तुम्हाला बदकंच बदकं दिसून येतील सकाळ सकाळ. ती मला वाटतं इथं बदकांची शेती करण्यात येत असावी. हळूहळू बोट किनाऱ्याला लागत होती आणि आमचा टायमिंग संपत होता. आता बोट अगदी किनाऱ्याला लागलेली आहे आणि आमची गाडीसुद्धा आलेली आहे. आता आम्ही
भेटू मुंबईला.
हो, नक्की नक्की.